बंद पडली. गिअर टाकला बघ.
कट करून पाहिजे. ए, बस रे, आता का पलीकडे चालला का? इकडे पुढे. पकड. भेटेल का? तर हे बघा, पहिल्यांदा माणूस बुडत असेल तर आपल्याकडे लाईफ रिंग असते. लाईफ रिंगने आपण त्याला वाचवू शकतो. ठीक आहे. आपल्याकडे दोर असतो, लाईफ रिंग असते. हा, त्याच्यानंतर रेस्क्यू ट्यूब असते आपल्याकडे. रेस्क्यू ट्यूब आता आपल्याकडे अवेलेबल नाही. हा लाईफ रिंग वरून वाचवण्याचा प्रकार झाला माणसाला. ठीक आहे, जा रामभाऊ परत सोड सोड. जरा ऐका थोडं, ऐका थोडं. माणूस एखाद्या वेळेस जर बुडत असेल तर आपल्याला आपल्या साईडने वाचवत नसेल तर आपल्याकडे जे आहे ते माणूस आता स्विमिंग करत जाऊ शकतो आणि स्विमिंग करत करत त्याला वाचवण्याची पद्धत आहे. समोरून जर त्याला आपण वाचवायला गेलो तर बुडणारी व्यक्ती आपल्याला मिठी मारणार आणि मग तरी दोघांचाही आपला मृत्यू ठरलेला आहे. तर त्याला आपण समोरून नेऊन आपण त्याच्या समोर पाण्याच्या आतमध्ये जाऊन त्याच्या बॅक साईडला जायचं आणि त्याला पुश पाण्यात एकदा बुडवायचंय आणि पाण्यात बुडल्यानंतर माणूस वर येतो आणि वरती आल्यानंतर मोकळा श्वास घेऊन परत समुद्रात वर येऊ शकतो. अशा पद्धतीने त्याला आपण पुश करत घेऊन जातो. ठीक आहे.
माननीय प्रांत व माननीय तहसीलदार चंदगड यांच्या आदेशानुसार आज मौजे कोवाड येथे ताम्रपर्णीमध्ये नदीमध्ये पास्क रेस्क्यू चंदगड यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत एक बोटीचं प्रात्यक्षिक घेतलं जात आहे. सदर प्रात्यक्षिकामध्ये पूर पूर आल्यानंतर कोणत्या कोणत्या प्रकारची सावधगिरी बाळगली पाहिजे या संदर्भातलं प्रशिक्षण या ठिकाणी पास्क रेस्क्यू फोर्स चंदगड यांनी दिलेलं आहे. आणि या ठिकाणी स या प्रात्यक्षिकासाठी सर्व ग्रामस्थ, सर्व गावातील पदाधिकारी उपस्थित आहेत.